कुलाबा कोळीवाडा असो किंवा कफ परेडचा परिसर, इथूनच आपल्या गावी जाण्यासाठी आपण मुंबई सेंट्रल किंवा परळहून एसटी पकडतो. पण आता सवलतीच्या दरात प्रवास करणाऱ्या कुलाबाकरांसाठी एक मोठी बातमी आहे. एसटी तिकिटातील सवलत मिळवण्यासाठी आता खिशात फक्त ओळखपत्र असून चालणार नाही, तर नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड म्हणजेच NCMC card असणं आता बंधनकारक झालं आहे. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी फेब्रुवारी 2026 रोजी या निर्णयाची अधिकृत घोषणा केली आहे. महामंडळाने या डिजिटल प्रकल्पासाठी मेसर्स इबिक्स टेक्नॉलॉजीज आणि NSDL या पेमेंट्स बँकेसोबत हातमिळवणी केली आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसह तब्बल 35 प्रकारच्या सवलती आता या स्मार्ट कार्डच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. खोट्या ओळखपत्रांना चाप बसवण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता या कार्डचे नियम नेमके काय आहेत हे नीट समजून घेऊया. नवीन कार्ड घेण्यासाठी तुम्हाला 199 रुपये खर्च करावे लागतील. पण जर तुमच्याकडे जुनं कार्ड असेल आणि ते जमा करून तुम्हाला नवीन कार्ड हवं असेल, तर त्यासाठी 149 रुपये द्यावे लागतील. महत्त्वाचे म्हणजे या कार्डमध्ये तुम्हाला नेहमी किमान 100 रुपये बॅलन्स ठेवणं सक्तीचं आहे आणि गरज पडलीच तर तुम्ही 50 रुपयांच्या पटीत हे कार्ड रिचार्ज करू शकता. विद्यार्थ्यांसाठी हे कार्ड त्यांचं सरळ IDशी जोडलं जाईल, तर ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी ते आधार कार्डद्वारे लिंक केलं जाणार आहे. त्यामुळे कुलाबाकरांनो, पुढच्या वेळी गावी जाताना तुमचं हे स्मार्ट कार्ड सोबत ठेवायला विसरू नका. लवकरच एसटी आगारांमध्ये विशेष नोंदणी मोहीम सुरू होणार आहे. ही डिजिटल क्रांती सुट्ट्या पैशांची कटकट संपवून आपला प्रवास अधिक सुखकर करणार आहे. मी दीपेश पवार, COLABA NEWS 24.